केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
येत्या विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपावरून महायुतीमध्ये योग्य समन्वय असून भाजपाकडून ७५% जागांचा तिढा सोडवण्यात आला आहे. निवडून येणाऱ्या उमेदवारांनाच तिकीट दिले जाईल, असे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तेथे पत्रकारांशी बोलताना सांगितले. लोकसभा निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळाल्यास संविधान बदलले जाणार असल्याचा अपप्रचार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला. त्यामुळे राज्यात १२ ते १३ जणांवर भाजपाचे उमेदवार अतिशय कमी फरकाने पराभूत झाले. दुसरीकडे, राहुल गांधी परदेशात जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा करत असल्यामुळे काँग्रेसचा आरक्षणाविरोधी चेहरा समोर आल्याची टीका बावनकुळे यांनी केली आहे. मराठा समाजाला आरक्षण देणारच, अशी शपथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली होती. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ही प्रक्रिया पार पडेल. दरम्यान, या संवेदनशील मुद्द्यावर मुख्यमंत्री शिंदे व जरांगे पाटील एकत्र बसून तोडगा काढतील, असे सांगून मराठा समाजाला महायुती सरकारच्या कालावधीतच १०% आरक्षण दिल्याचे त्यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.